या अखंड विश्वाची ज्या संपत्ती आहे या संपत्तीची मालकीन लक्ष्मी मातेला म्हटलं जातं. devi laxmi मातेला सगळ्यात प्रिय ही कवडी असते. devi laxmi मातेला सगळ्यात प्रिय कवडीच का, याचं रहस्य आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. एवढंच नाही तर बांधवांनो, कवडीचे प्रकार किती, कवडीमुळे आपल्या घरातील सगळ्या समस्या दूर होतील आणि या सगळ्या समस्येचे जे उपाय आहेत, या कवडीचे जे उपाय आहेत ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. लक्ष्मी माता तुमच्या घरात कशी थांबेल, तुमच्या घरात असणारं दारिद्र्य कसं नष्ट होईल, तुमच्या घरातून जी काळी शक्ती जर कोणी पाठवली असेल तर ती शक्ती सुद्धा निघून जाईल, तुमच्या बाळाला जर नजर लागत असेल ना ती नजर सुद्धा पळून जाईल. एवढे कवडीचे उपाय आहेत. हे सगळे उपाय, कवडीचे प्रकार आपण या व्हिडिओमधून त्याची रहस्यमय माहिती अशी आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत फक्त पहा. एवढंच नाही बांधवांनो, ज्यांनी सुंदर असं स्वप्नाहूनही सुंदर, स्वर्गाहूनही सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं ते आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा कवड्याचे माळ गळ्यात घालत होते. स्वराज्याचं दाखलं धनी छत्रपती शंभूराजे सुद्धा कवड्याची माळ गळ्यात घालत होते. अशी ही रहस्यमय माहिती आहे, नक्की पहा शेवटपर्यंत आणि कमेंट म्हणून आम्हाला आई tuljabhavani मातेचं उदो उदो अशी कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, कवडीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा जो संबंध आहे माता लक्ष्मीशी जोडला जातो. जसं की आपण शंखाला लक्ष्मीचा बाहू मानतो, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा करताना कवड्यांचा उपयोग आपण अवश्य करतो. पहा, जसं की श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णांना ज्यावेळेला आपण स्नान घालतो ना त्यावेळेला शंखाने स्नान घालतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीच्या शेजारी आपण शंखाची स्थापना करतो, त्याप्रमाणे आपण कवड्याची पूजा सुद्धा करतो. बघा, प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावर कवड्या पालत्या ठेवून पूजा करण्याची पद्धत आहे आपल्याकडे. लक्ष्मी प्राप्तीच्या उद्देशाने बरेच असे उपाय कवड्याचे आहेत. उपाय सुद्धा आपण पाहणार आहोत सगळे. प्रथम आपण कवड्याचे प्रकार पाहणार आहोत. तसं बऱ्याच रंगाच्या, आकाराच्या कवड्या आपल्याला पाहावयास मिळतात, परंतु पूजेमध्ये आणि देवीच्या शृंगारामध्ये विशेष कवड्यांचा उपयोग करतो आपण. तर त्यांची नावं आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिलं महालक्ष्मी कवडी. तर बांधवांनो, ही कवडी तपकिरी रंगाची असते, म्हणजे या कवडीवरती तपकिरी रंगाचे टिपके असतात, तिला महालक्ष्मी कवडी म्हटलं जातं. दुसरी कवडी म्हणजे अंबिका भटकवडी. ही जी कवडी खडबडीत थोडाफार पिवळसार रंगाची कवडी असते, तिला अंबिका कवडी असं म्हणतात. तिसरी जी कवडी आहे माता येडेश्वरी कवडी. ही जी कवडी बघा राखाडी रंगाची असते आणि थोडेफार त्याच्यावरती पिवळसर छटा असतात. देवीच्या पूजेसाठी वापर करतो येडा मायच्या आपण. चौथी जी कवडी आहे ती यलम्मा कवडी. ही जी कवडी पांढरी शुभ्र कवडी असते, दुधा समान निष्कलंक.
एकदम पांढरी शुभ्र, तिच्यावर कोणतेही ठिपके नसतात. त्या कवडीला यलम्मा कवडी असं म्हणतात. देवीच्या पूजेमध्ये विशेष महत्व आहे. आपल्या घरात कुलस्वामिनीची पूजा करताना नेहमी वापर करा आपण या ठिकाणी. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई tuljabhavani मातेच्या गळ्यात सुद्धा कवड्याची माळ अतिशय शोभून दिसते. तुमची कुलस्वामिनी असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरात कवड्याची माळ नक्की आणा, पूजा करा. तुमच्या घरातील जो कुलस्वामिनीचा टाक आहे त्या ठिकाणी पूजा करा कवड्यांची. तर बांधवांना, आपण एक महत्त्वाचं पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये की या कवडीला एवढं महत्त्व का आलं, कवडीचं महात्म्य कसं तयार झालं, एक रहस्यमय सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. तर बांधवांनो, या पृथ्वीतलावरती आदिमायाशक्ती tuljabhavani, तुळजापूरची घटना घडलेली आहे बघा खरी. कवडीचं महात्म्य त्याच ठिकाणी मिळालं गेलं. एकदा शिवपार्वती भारतीय मठामध्ये सारीपाट खेळत होत्या. भारती बुवांचा मठ तुळजापूरचा. आणि सारीपाट खेळताना देवर्षी नारद त्या ठिकाणी आले. नारायण नारायण म्हणत आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातात कवडी पाहिली आणि प्रश्न केला, हे जगतजननी माता, या कवडीमध्ये एवढं असं आहे तरी काय की तुम्हाला ती सगळ्यात जास्त आवडते, की जिच्या निर्णयाने साक्षात महादेवांना सुद्धा हरावं लागलं. त्यावेळी देवीनं शांतपणे उत्तर दिलं की नारद मुनी, ही कवडी घ्या. कवडी हातात दिली नारद मुनीच्या आणि सांगितलं की या कवडीच्या तुलनेत मला धन घेऊन ये इकडं, म्हणजे कवडीच्या वजना इतकं. नारद मुनीनं मातेच्या आज्ञेचं पालन केलं. कवडी घेऊन इंद्र दरबारात गेले आणि त्यांनी कवडीच्या तुलनेत धन मागितलं त्या ठिकाणी. आणि हे ऐकून चंद्रदेव आणि इंद्रदेव यांनी स्मित हास्य केलं त्या ठिकाणी. इंद्रदेव चंद्रदेव म्हणाले, अहो नारद मुनी, तुम्ही मागताय तरी काही एवढीशी छोटीशी कवडी आणि तुम्ही एवढं धन आम्हाला मागताय छोटंसं. सगळ्यांनी हसले हो, चेष्टा केली त्या ठिकाणी. कुबेर गेले, ज्या ठिकाणी धन असतं त्या ठिकाणी गेले. तराजू आणला त्या ठिकाणी. एका तराजूमध्ये ती कवडी ठेवली आणि एका तराजूमध्ये धन ठेवायला चालू केलं. देवांचा राजा इंद्र संपूर्ण संपत्ती त्या ठिकाणी एका तागड्यामध्ये ठेवली. इंद्रदेवानं, चंद्रदेवानं, कुबेरानं सगळी संपत्ती देवांची एका तागड्यामध्ये ठेवली. परंतु तागडं काही समान होत नव्हतं. कवडीचं आणि या धनाचं वजन सारखं होत नव्हतं. सगळे देव आश्चर्यचकित झाले. शेवटी इंद्रदेवानं आपला डोक्यावरचा मुकुट काढला, तागड्यामध्ये ठेवला, परंतु तरी सुद्धा त्या कवडी इतकं वजन संपत्तीचं झालं नाही, नाही देऊ शकले. सगळे देव तुळजापूरला आले. ही मायाशक्ती आई तुळजाभवानीची माफी मागितली, क्षमा मागितली.
आणि देवीने त्या ठिकाणी माफी दिली. त्याच ठिकाणी बांधवांनो कल्लोळ तीर्थ इंद्रदेवानं आणि चंद्रदेवानं बांधलं, ते कल्लोळ तीर्थ तयार केलं. आणि संपूर्ण नद्यांचं पाणी, ज्या पवित्र नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी म्हणजे तीर्थ ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी आणलं त्या तीर्थामध्ये. आणि सगळ्या नद्या एकत्र आल्यामुळं आवाज झाला त्या ठिकाणी आणि त्या तीर्थाला नाव कल्लोळ तीर्थ पडलं. तर बांधवांनो, एवढं जे महत्व आहे या कवडीला आले. आपण ऐकलं असेल कधी, शेतकऱ्याच्या तोंडून हे वाक्य ऐकलं असेल, आमच्या मालाला कवडीमोल भाव मिळाला असं आपण ऐकलं, क्षुल्लक मानतो. परंतु बांधवांनो तसं म्हणताच येणार नाही आपल्याला, कारण कवडीचं महत्व हे फार मोठं आहे. अखंड विश्वाची संपत्ती एका बाजूला आणि कवडी एका बाजूला, तरी सुद्धा बघा तुलना झाली नाही, पण कवडीला एवढं महत्व प्राप्त आहे. तर बांधवांनो, या कवडीचा जो उपाय आहे मातीच्या, तो आपण पाहणार आहोत, अतिशय महत्वाचा. आपल्या घरात कष्ट मेहनत आपण करतोय, परंतु दारिद्र्य घरामध्ये येतं, आपला पैसा पुरत नाही. धनसंपत्ती येते पण तू जाते, लक्ष्मी चंचल आहे. परंतु लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये राहावा, दारिद्र्य संपून जावं, त्यासाठी एक सुंदर असा उपाय आहे बघा. फक्त 1 रुपया घ्यायचा, 3 तपकिरी रंगाच्या कवड्या घ्यायच्या, त्याच्या कवड्या आहेत ना आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या. लाल कपडा घ्यायचा आणि त्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायचा. नक्की संपत्ती आपल्या घरामध्ये येईल बा. कष्ट मेहनत आपण करतोय त्याला यश प्राप्त होईल. वाईट जी नजर आहे आपल्या घरातली, नकारात्मक ऊर्जा ती निघून जाईल, कारण लक्ष्मी माता आल्यानंतर दारिद्र्य पळून जातं घरातून. म्हणून बांधवांनो, हा उपाय दिवाळीच्या वेळेस आपण नक्की करा. दुसरा अतिशय महत्त्वाचा उपाय, जर आपण एखाद्या कामासाठी बाहेर निघालाय, कुठलं बी काम असू द्या, विद्यार्थी असेल, इंटरव्ह्यूसाठी निघाला असेल किंवा नवीन एखादी काही गोष्ट खरेदी करायसाठी चालला असेल आपण, तर बांधवांनो पांढऱ्या रंगाची जी कवडी ती आपल्या उजव्या खिशामध्ये ठेवायची. वाईट शक्ती आपल्याकडं येणार नाही, आपलं काम नक्की होणार बघा. तिसरी विशेष महत्त्वाचा उपाय पाहणार आहोत. म्हणून ज्या वेळेला आपण नवीन वाहन घेतो, मोटरसायकल असो किंवा चारचाकी गाडी असो, कुठले बी वाहन असो, त्यावेळेला एक उपाय सुंदर, त्या उपाय हा काळ्या रंगाचा दोरा घ्यायचा आणि या दोऱ्यामध्ये तपकिरी रंगाची जी कवडी ती ओवायची आणि त्या वाहनाला बांधायची. बाईक असेल तर हँडलला बांधा, फोर व्हीलर असेल तर स्टेअरिंगला बांधा, अपघात टळेल आपला. कारण साक्षात लक्ष्मी माता त्या ठिकाणी, फक्त विश्वास ठेवायचा. कुठलीही भूतबाधा, नकारात्मक शक्ती तुमच्या गाडीच्या जवळ सुद्धा येणार नाही बघा हा उपाय केल्यानंतर. तर बांधवांनो, नंतरचा उपाय पुढचा, तुमच्या घरात लहान मुलं असतील, तर या लहान मुलांना नजर लागू नये. बघा, नजर, वाईट नजर ही फार वाईट असते हो. त्यासाठी पांढऱ्या रंगाची कवडी घ्यायची, काळ्या रंगाच्या दोऱ्यात आपल्या मुलाच्या पायात बांधली तरी चालेल किंवा गळ्यात बांधा. कुठलीही वाईट नजर आपल्या लहान बाळाला लागणार नाही, कारण लहान बाळं हे अतिशय सुंदर दिसतात आणि त्यामुळे त्यांना वाईट नजर लागते. कुठलीही भूतबाधा पाठीमागे येणार नाही आपल्या घरात सुद्धा हा उपाय केल्यानंतर. पुढचा जो उपाय आहे कवडीचा अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या घरात जर दारिद्र्य असेल तर दारिद्र्यासाठी हा सगळ्यात उपाय आहे. 7 पांढऱ्या ज्या कवड्या आहेत पांढऱ्या रंगाच्या, त्या कवड्या घ्यायच्या आणि पिवळ्या कपड्यात बांधायच्या, त्या आपल्या देवारात ठेवायच्या. तुमचं दारिद्र्य पळून जाईल. कष्ट मेहनत तुम्ही करताय त्याला यश प्राप्त होईल. किती संकट येऊ द्या बघा, येणार सुद्धा नाही, म्हणजे ती माघारी परतवण्यास ताकद या ठिकाणी. बांधवांना, शेवटचा उपाय या कवडीचा आपण पाहणार आहोत. काही ठिकाणी बघा पती पत्नी असतात, घरामध्ये दररोज भांडणं होतात किरकोळ गोष्टी होणे. त्या भांडणासाठी एक उपाय, 21 कवड्याची माळ घ्यायची आणि ही माळ झोपताना आपल्या उशिकाला ठेवायची. दोघांच्या कोणाच्या एकाच्या भांडणं होणार नाही, घरात थांबणार, दारिद्र्य नष्ट होईल, धनसंपत्ती घरात येईल, कष्ट मेहनत करतो त्याला यश प्राप्त होईल. तर बांधवांनो, कवडीचं महत्त्व, कवडीचं रहस्य आज व्हिडिओमधून आपण जाणलं. ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून आई जगदंबेचं उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.